आवाहन. विधानसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी येत्या वीस नोव्हेंबर रोजी होणाऱ्या मतदानादिवशी ठाणे जिल्ह्यातील सर्व संघटित असंघटित क्षेत्रातील कामगार कर्मचाऱ्यांना मतदानासाठी दोन तासाची सवलत अथवा पूर्ण दिवसाची भरपगारी सुट्टी देण्याचे निर्देश देण्यात आलेत. या निर्देशाचे सर्व आस्थापनांनी काटेकोर पालन करावं तसंच मतदानाचं कर्तव्य बजावण्यासाठी सहकार्य करावं असं आवाहन जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांनी केलं आहे. जिल्ह्यातील मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जिल्ह्यातील विविध आस्थापना, दुकानं, संघटनांची बैठक आज जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अशोक शिनगारे यांनी घेतली. यावेळेला ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी वैशाली माने, कामगार उपायुक्त प्रदीप पवार यांच्यासह जिल्ह्यातील विविध उद्योग संघटना, आस्थापनांचे प्रमुख उपस्थित होते. जिल्हाधिकारी महोदयांनी केलेल्या आवाहनास उपस्थित सर्व आस्थापना, संस्था, उद्योग प्रमुखांनी स्वागत करून या उपक्रमात सक्रिय योगदान देण्याचं आश्वासन यावेळेला दिलं. मतदान करणं हे आपलं कर्तव्य आहे. या कर्तव्यापासून एकही मतदार वंचित राहता कामा नये, यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं आवश्यक आहे. जिल्ह्यात उद्योग व्यवसायात तसंच संघटित असंघटित क्षेत्रात मोठ्या प्रमाणात कामगार वर्ग काम करतो. या कामगारांना मतदान करण्यासाठी पूर्ण दिवसाची भर पगारी सुट्टी द्यावी, तसंच जवळच्या ठिकाणी राहणाऱ्या कामगारांना मतदानासाठी जेवढा वेळ लागेल तेवढ्या वेळेची सवलत द्यावी, तसंच त्या कामगारांनी कर्मचाऱ्यांनी मतदान केले की नाही याची खातरजमा संबंधित आस्थापनांनी करावी अशा सूचनाही शिनगारे यांनी केल्या आहेत.